जळगाव शहराच्या सर्वांगीण विकासाचे स्वप्न उराशी बाळगणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या अधिकृत उमेदवार जयश्री महाजन यांनी प्रभाग क्रमांक 14 मधील प्रचाराची प्रभावी सुरुवात केली. विठ्ठल रखुमाई मंदिरात दर्शन घेऊन त्यांनी आपल्या मोहिमेला शुभारंभ केला. याप्रसंगी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत जयश्री महाजन यांनी जळगाव शहरातील विविध समस्या, अपूर्ण विकास कामे आणि नागरिकांच्या अपेक्षांवर संवाद साधला. जयश्री महाजन यांच्या प्रचार मोहिमेदरम्यान नागरिकांनी जळगावच्या अपूर्ण विकासाबाबत असंतोष व्यक्त केला. पाणीपुरवठ्याच्या समस्यांपासून रस्त्यांच्या दुरावस्थेपर्यंत पायाभूत सुविधांच्या उणीवांबद्दल संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्यात. जयश्री महाजन यांच्या प्रचार दौऱ्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अनेक वरिष्ठ नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते. जळगाव शहराच्या सर्वांगीण विकासाचे स्वप्न उराशी बाळगणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या अधिकृत उमेदवार जयश्री महाजन यांनी प्रभाग क्रमांक 14 मधील प्रचाराची प्रभावी सुरुवात केली. विठ्ठल रखुमाई मंदिरात दर्शन घेऊन त्यांनी आपल्या मोहिमेला शुभारंभ केला. याप्रसंगी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत जयश्री महाजन यांनी जळगाव शहरातील विविध समस्या, अपूर्ण विकास कामे आणि नागरिकांच्या अपेक्षांवर संवाद साधला. जयश्री महाजन यांच्या प्रचार मोहिमेदरम्यान नागरिकांनी जळगावच्या अपूर्ण विकासाबाबत असंतोष व्यक्त केला. पाणीपुरवठ्याच्या समस्यांपासून रस्त्यांच्या दुरावस्थेपर्यंत पायाभूत सुविधांच्या उणीवांबद्दल संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या.